नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव गोकुळ जाधव सर. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की तलाठीबद्दल एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला मी देणार आहे. तलाठीची एक जाहिरात कधी येणार, तलाठी संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट म्हणजे तलाठीचा सिलेबस काय असणार आहे, तलाठी संदर्भात जे काय चर्चा चालली आहे सध्या की ह्या महिन्यामध्ये जाहिरात येणार का, पुढच्या महिन्यामध्ये जाहिरात येणार का, ही जाहिरात केव्हा येणार, कोणती संस्था ही जाहिरात घेणार, त्या संदर्भात आपण आज चर्चा करणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघायचे, तुम्हाला नक्कीच आपल्या प्रश्नांचं काय मिळेल, उत्तर मिळेल. तर बघूया, एक 3 ऑगस्टला दिव्य मराठी या पेपरवरती एक बातमी आली होती, ज्याच्यामध्ये असं दिलं होतं की राज्यात तलाठीच्या 1700 जागा ज्या आहेत त्या 1700 जागांवर लवकरच भरती निघणार आहे. ठीक आहे, किती जागांवर निघणार आहे? 1700 जागांवर लवकरच भरती निघणार आहे असं चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं होतं. परंतु त्यांनी असं सांगितलेलं आहे की वित्त विभागाची जेव्हा मान्यता मिळेल, वित्त विभागाची ज्यावेळेस मान्यता मिळेल, ते मान्यता मिळाल्यानंतर आपल्याला ही जी काय जाहिरात आपल्याला दिसणार आहे. ठीक आहे, तर ही जी काय जाहिरात आहे ही जवळपास किती पदांची असणार आहे, तर 1700 पदे. ठीक आहे, 1700 प्लस पदे या जाहिरातीमध्ये आपल्याला दिसणार आहे. समजलं का? एक गोष्ट लक्षात घ्या, आता ही जी काय जाहिरात आहे आपण दोन मुद्द्यांवर चर्चा करणार आहोत. एक म्हणजे जाहिरात केव्हा येणार आणि दुसरं म्हणजे परीक्षा कोण घेणार. ठीक आहे, दोन्ही मुद्द्यांवर आपण चर्चा करणार आहे. लक्षात घ्या, आता हे जे काय 1700 पदे याची जाहिरात केव्हा येऊ शकते, ते एक गोष्ट लक्षात घ्या. सरकारने काय केलंय की 2 ऑक्टोबर 2025 पर्यंत, ठीक आहे, 2 ऑक्टोबर 2025 पर्यंत महाभरती त्यांनी आयोजित केलेली आहे आणि या महाभरती दरम्यान ही प्रक्रिया पूर्ण करण्याचं त्यांनी काय केलं होतं, आपल्याला आश्वासन दिलं होतं GR मार्फत. आता जर पुढच्या महिन्यामध्ये जाहिरात आली, जर पुढच्या महिन्यामध्ये जाहिरात आली तर 2 ऑक्टोबरच्या आत म्हणजे जाहिरात जर आली तर तलाठी जी भरती आहे, तलाठी भरती साधारणपणे TCS कडे जाऊ शकते. ठीक आहे, तलाठी साधारणपणे TCS कडे जाऊ शकते. परंतु जर पुढच्या महिन्यामध्ये जाहिरात नाही आली, सप्टेंबर जर लोकांची चर्चा चालली की सप्टेंबरमध्ये जाहिरात येईल काय, 12 सप्टेंबर 13 सप्टेंबरच्या दरम्यान जाहिरात येऊ शकते काय, अशी चर्चा चाललेली आहे. परंतु जर पुढच्या महिन्यात जाहिरात जर नाही आली तर 2 महिने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहे. कोणत्या निवडणूक आहे? स्थानिक स्वराज्य संस्था, स्थानिक स्वराज्य संस्था यांच्या निवडणुका आता होणार आहे 2 महिन्यात. तर त्यांची जी काही आचारसंहिता लागू होणार आहे, काय लागू होणार आहे? आचारसंहिता. आता ही जी काही आचारसंहिता लागू झाली तर निवडणुकांमध्ये काय जाहिरात येणार नाही, त्यामुळे डिसेंबर महिना मात्र 100% उजाडेल याच्यामध्ये. ठीक आहे, डिसेंबर महिना उजाडेल. आणि जर डिसेंबर महिना जर उजाडला तर मित्रांनो लक्षात द्या, ही जाहिरात साधारणपणे MPSC कडे जाण्याची काही शक्यता आहे. फक्त MPSC कडे जाण्याची काही शक्यता आहे. शक्यता यासाठी कारण की MPSC ने त्यांच्या GR द्वारे कळवलं होतं किंवा त्यांच्या नोटिफिकेशनद्वारे कळवलं होतं याचं नोटिफिकेशन काय होतं की 31 डिसेंबर 2025 नंतर, 31 डिसेंबर 2025 नंतरच्या ज्या काही जाहिराती किंवा ज्या जागा आहेत, गट क आणि गट ड च्या जागा ज्या आहेत त्या MPSC मार्फत भरण्यात येईल आणि त्या टप्प्याटप्प्याने MPSC ला वर्गीकृत करण्यात येतील. ठीक आहे, राज्य सरकारचा GR होता मागे, त्याच्यामध्ये काय दिलं होतं की गट क आणि गट ड च्या ज्या काही जागा आहेत त्या टप्प्याटप्प्याने MPSC कडे वर्गीकृत करण्यात येतील किंवा MPSC मार्फत भरण्यात येतील. आता तलाठीचे जे काही पद आहे, तलाठीचं पद हे जिल्हा वाईज असतं. कसं असतं? जिल्हा वाईज. प्रत्येक जिल्ह्याचा तलाठी असतो आणि प्रत्येक जिल्हा वाईज तलाठीची नियुक्ती करावी लागते आणि त्यासाठी MPSC ला फार मोठं इन्फ्रास्ट्रक्चर लागणार आहे, MPSC कडे मनुष्यबळ लागणार आहे, MPSC ला फार मोठ्या प्रमाणावरती शक्ती इकट्ठा करावी लागणार आहे मनुष्यबळाची, आणि तेवढी सध्या तरी MPSC कडे नाहीये, कारण की त्यावर सरकारला बरंच काम करावं लागणार आहे. आणि जर MPSC कडे जर नाही गेली, कारण की मनुष्यबळाच्या कमतरतेमुळे किंवा मग सरकार काम न करत असल्यामुळे जर MPSC कडे जर नाही गेली ही जाहिरात, तर ही कोणाकडे जाऊ शकते? साधारणपणे TCS कडे जाऊ शकते. म्हणजे मी म्हणत नाही की MPSC कडे जाणार नाही, परंतु माझं असं मत आहे जर नाही गेली काही कारणास्तव, ह्या जे कारण तुम्हाला सांगितले मी त्या कारणास्तव जर MPSC कडे जर नाही गेली तर कोणाकडे जाऊ शकते? साधारणपणे TCS कडेही साधारण जाऊ शकते. आणि TCS ने जर नाही घेतली तर ती कोणाकडे जाईल? IBPS कडे. परंतु शक्यता तर हीच आहे, म्हणजे माझं तरी असं मत आहे की TCS ही परीक्षा साधारणपणे घेऊ शकते. आणि TCS च्या आतापर्यंत जे पेपर झाले तलाठीचे किंवा इतर सरळ सेवा परीक्षांचे, तशाच प्रकारचे पेपर हे तलाठीचे असतील. ठीक आहे, आणि जाहिरात केव्हा येऊ शकते? जर जाहिरात पुढच्या महिन्यात जर नाही आली, जी शक्यता कमीच आहे. ठीक आहे, म्हणजे पुढच्या महिन्यात येण्याची जाहिरातीची शक्यता कशी आहे? कमीच आहे, जवळपास नाहीच्या बरोबर आहे. जर पुढच्या महिन्यात जर नाही आली तर समजून घ्यायचं डिसेंबरमध्ये किंवा डिसेंबरच्या नंतर जी काही तलाठीची जाहिरात आहे ती आपल्याला दिसू शकते. ठीक आहे, आता एक गोष्ट लक्षात घ्या, पेपरमध्ये काय सांगितलं यांनी की वित्त विभागाची मान्यता मिळताच ही परीक्षा होणार आहे. ठीक आहे, आता वित्त विभागाची मान्यता मिळणं म्हणजे आकृतीबंध तयार होणं लागतील. आकृतीबंध तयार झाल्यानंतर, हे जे काही आकृतीबंध आहेत, हे आकृतीबंध तयार झाल्यानंतर वित्त विभागाकडे जाणार ती, महसूल विभागाकडून कुठे जाणार ती? वित्त विभागाकडे जाणार. वित्त विभागाकडून मान्यता मिळाल्यानंतर ती परत कुठे जाणार? महसूल विभागाकडे. लक्षात घ्या प्रक्रिया कशी आहे, प्रक्रिया लक्षात घ्या, प्रक्रिया कशी आहे. सुरुवातीला महसूल विभाग काय करणार? आकृतीबंध करणार, जो कुठे जाणार? वित्त विभागाकडे. ठीक आहे, वित्त विभागाकडून मान्यता मिळाली की तो परत कुठे जाणार? महसूल विभागाकडे फायनल मान्यतेसाठी. आणि त्याच्यानंतर तो कुठे जाणार? TCS कडे जाणार किंवा IBPS कडे जाणार किंवा MPSC कडे जाणार. ठीक आहे, तिघांमार्फत तिघांपैकी एका ठिकाणी जाणार, शक्यता तर काय TCS कडे जाणार. आणि त्याच्यानंतर मग पुढे जाहिरात येणार. म्हणजे एवढ्या गोष्टी तर एका महिन्यात होणं अशक्य आहे. एवढ्या सगळ्या गोष्टी एका महिन्यामध्ये होणं कसं आहे? अशक्य आहे जवळपास. मग त्यामुळे शक्यता तर हीच आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांनंतरच काय येऊ शकते, जाहिरात येऊ शकते. म्हणजे आपलं कन्क्लुजन काय? कन्क्लुजन असं आहे, म्हणजे कन्क्लुजन म्हणजे आपण अंदाज म्हणू शकतो. अंदाज कन्क्लुजन आपलं काय आहे की साधारणपणे जानेवारी, साधारणपणे डिसेंबर अथवा जानेवारी किंवा त्यानंतर जाहिरात येऊ शकते. आणि मोस्टली कोण घेऊ शकते? TCS ही परीक्षा घेऊ शकते. आपला हा फक्त अंदाज आहे. ठीक आहे, अंदाज मागे पुढे होऊ शकतो किंवा चुकू शकतो, परंतु 99% सांगू शकतो मी किंवा माझं मत सांगू शकतो मी की लक्षात घ्या, एक तर डिसेंबर जानेवारी किंवा TCS ह्या दोन गोष्टी लक्षात घ्या, येऊ शकते. ठीक आहे, हे तर क्लिअर झालं तुम्हाला की साधारणपणे जाहिरात केव्हा येऊ शकते. आता आपण पुढे जाऊया. तलाठी भरती अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे याच्यामध्ये. आता मगाशी मी आकृतीबंधाबद्दल सांगितलं आपल्याला, जे आकृतीबंधात तयार करण्याची जी काही प्रक्रिया आहे ती थोडी फास्ट चालू झाली आहे. ती फास्ट कशामुळे चालू झालेली? कारण की आताच 20 ऑगस्टचा एक GR आलेला आहे. 20 ऑगस्टच्या GR मध्ये काय दिलंय की वित्त विभागाच्या 11/2/2016च्या सूचनांनुसार 2016 नंतर विभागाच्या अधीनस्थ एकूण आस्थापनांपैकी किती आस्थापनांचे आकृतीबंध सुधारित करण्याची कार्यवाही पूर्ण झाली आहे याची टक्केवारी. म्हणजे त्यांनी काय केलेलं आहे की हे जे काही सगळे विभाग आहेत त्या विभागांचे आकृतीबंध कोणाकोणाचे तयार आहेत, ठीक आहे, ज्यांचे तयार आहेत त्यांना त्यांनी गुण देण्याचे ठरवले. ठीक आहे, जवळपास टक्केवारीनुसार गुण देणार आहेत. जसं 81 ते 100 15 गुण, 61 ते 80 12 गुण, आणि ज्यांचं काहीच पूर्ण नाही त्यांना 0 गुण. त्यांनी काय सांगितलंय की सदर आढावा हा प्रत्येक सचिवांच्या स्तरावर घेण्यात आला असल्याने संबंधित सचिवांच्या अखत्यारीत सर्व आस्थापनांचे आकृतीबंध अंतिम झाले असल्यास पूर्ण गुण आणि नसल्यास 0 गुण देण्यात येतील. अशा प्रकारचा हा लीना संख्या मॅडम उपसचिव आहे महाराष्ट्र शासनाच्या यांच्या सहीचा हा GR आहे, तो 20 ऑगस्ट 2025 आहे. म्हणजेच काय तर शासन स्तरावर सचिव स्तरावरती आकृतीबंध विभागांच्या तयार झालेले आहेत की नाही तयार झालेले या संदर्भातली देखरेख चालू आहे, या संदर्भातली त्यांचं जे काही वॉच आहे सर्वांवर आहे आणि त्या प्रकारे ते गुण देखील देणार आहे. त्यामुळे आकृतीबंध तयार होताच आहे फटाफट मध्ये. जाहिरात आली तर येऊ पण शकते पुढच्या महिन्यामध्ये, जर नाही आली तर कदाचित थोडंसं लेट होऊ शकते, परंतु 100% जाहिरात तलाठीची येणार आहे. हे मात्र 100% सांगू शकतो की जाहिरात मात्र काय येणार आहे, 100% येणार आहे. मग ती कोणी पण घेऊ, तलाठीची TCS घेऊ, IBPS घेऊ. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, TCS ने घेऊ, IBPS ने घेऊ, MPSC ने घेऊ, आपल्याला अभ्यास तर करायचाच आहे, बरोबर का नाही? अभ्यास हा शेवटपर्यंत करायचा आहे, मग तो कोणताही असो, जोपर्यंत सिलेक्शन होणार नाही. आणि प्रत्येक ठिकाणी सिलेबस सारखाच आहे, ठीक आहे, सिलेबस सारखाच आहे सगळीकडे, ठीक आहे. गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, बरोबर, ठीक आहे. त्याचबरोबर मराठी आहे, जीके आहे, इंग्रजी आहे. हे सगळे टॉपिक मला सांगा काही वेगळे आहेत का? हे सगळे MPSC ला पण आहेत, सगळे TCS ला पण आहेत. त्यामुळे अभ्यास करायचाच आहे, शेवटी आपल्याला दुसरा पर्याय नाही जोपर्यंत सिलेक्शन होत नाही. आता जर आपण माहिती घेऊ की TCS मार्फत घेण्यात येणाऱ्या किंवा मग एकूण तलाठीची आतापर्यंत एक्झाम झाली त्याला विश्लेषण करून एक अभ्यासक्रम बनवलाय की तलाठीला कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न हे विचारले जातात ते आपण जरा बघू. कोणकोणते टॉपिक, सॉरी प्रश्न नाही, कोणकोणते टॉपिक त्याच्यामध्ये आहेत ते बघू. तसं आता मराठीला बघा, मराठीला कोणकोणत्या टॉपिकवर प्रश्न येतात? समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, काळ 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 व काळाचे प्रकार, शब्दांचे प्रकार, त्याच्यानंतर नाम, सर्वनाम, क्रियाविशेषण, क्रियापद, विशेषण, हे जे काही मराठीचे काही व्याकरणाचे काही गोष्टी आहेत. त्याचबरोबर वाक्प्रचारांचे अर्थ, उपयोग, शब्दसमूहाबद्दल एक शब्द, हे सगळे जे काही सिलेबस आहे तो मराठीचा आहे. मराठीमध्ये अशा प्रकारचे प्रश्न या टॉपिकवर येतात तलाठीला. कोणकोणते? समानार्थी, विरुद्धार्थी. याच्यामध्ये मोस्ट इम्पॉर्टंट कोणता आहे? मोस्ट इम्पॉर्टंट काळाचे आणि काळाचे प्रकार, क्रियापद, विशेषण, वाक्प्रचार, शब्दसमूहाबद्दल एक शब्द. हे जे काही टॉपिक तुम्हाला स्टार करून दिले हे अतिशय महत्वाचे टॉपिक आहे, याच्यावरती तलाठीला प्रश्न येतात. इंग्रजीमध्ये व्होकॅब्युलरी अतिशय महत्वाचे, कारण की ज्याची व्होकॅब्युलरी चांगली तो TCS मध्ये परीक्षा पास होतो, बरोबर. त्याच्यानंतर सिनॉनिम्स, अँटॉनिम्स महत्वाचे. त्यानंतर कॉम्प्रिहेन्शन पॅसेजवरती प्रश्न येतो, पॅसेजवरती येतो प्रश्न. वन वर्ड सबस्टिट्यूशनवर जास्तीत जास्त आहे, तुम्हाला स्टार करून देतोय. बाकीचे पण प्रश्न येतात, येत नाही असं नाही, बाकीचे पण महत्वाचे, पण स्टार देतोय तुम्हाला. Use proper form of verb, ठीक आहे. Spot the verbs, tense and different kinds of tenses, question tag याच्यावरती येतो. एरर फाइंडवरती प्रश्न येतो, ठीक आहे. एरर फाइंडवरती पण एक प्रश्न असतो, एरर. तर अशा प्रकारचे प्रश्न हे या टॉपिकवर येत असतात. त्याच्यानंतर मित्रांनो, ठीक आहे, हे झालं मराठी इंग्रजी. तर अशा प्रकारचे प्रश्न हे ह्या टॉपिकवर येतात, ठीक आहे, मराठी इंग्रजी संदर्भात. जीकेचे काही प्रश्न आहे, जीके संदर्भात आपण चर्चा करू. जीके मध्ये कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न येतात, ठीक आहे, लक्षात घ्या. जीके मध्ये कोणकोणते येतात तर भूगोल, इतिहास, सामान्य ज्ञान, राज्यघटना, ठीक आहे, अर्थशास्त्र, या मुद्द्यांवरती जीकेचे प्रश्न येतात, ठीक आहे.
आता इथे आपण क्लिअरली बघूया एकदा, लक्षात घ्या. सामान्य ज्ञानवर कोणकोणते येतात? सामान्य ज्ञानवर महाराष्ट्राचा भूगोल, भारताचा इतिहास, पंचायत राज, राज्यघटना, भारतीय संस्कृती, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र, महाराष्ट्रातील समाजसुधारकांचे कार्य, शेजारील देशांची माहिती आणि चालू घडामोडीवरती देखील प्रश्न असतो. ठीक आहे, सामान्य ज्ञान याच्यावर. बुद्धिमत्तेवर अंकमालिका, अक्षरमालिका, वेगळा शब्द, अंक ओळखणे, समसंबंध, त्याचबरोबर आकृती, वाक्यावरून निष्कर्ष, वेन आकृती याच्यावर देखील प्रश्न असतो. त्याचबरोबर अंकगणित, अंकगणितावर कोणकोणते प्रश्न असतात? बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, काळकाम, वेग, संबंधित उदाहरणे, सरासरी चलन, मापनाची परिमाणन घड्याळ. ठीक आहे, ह्या टॉपिकवरती देखील अंकगणितचे प्रश्न असतात. तर हे सगळं तुम्हाला सिलेबस तुमच्या समोर दिलेला आहे मी. कोणकोणते जीकेचे, नंतर मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता या टॉपिकवरती अशा प्रकारचे प्रश्न हे तलाठीला विचारले जातात. ठीक आहे, तर अशाच प्रकारे तुम्हाला परत सांगतो एकदा की तलाठी जाहिरात 100% येणार आहे, जी 1, 2, 3 महिन्यात आपल्याला दिसेलच आणि त्या प्रकारचे आकृतीबंध देखील तयार झालेले आहेत आणि अशा प्रकारचा सिलेबस हा तलाठीचा असतो. ठीक आहे, तर अशाच प्रकारे महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी, महत्त्वपूर्ण माहितीसाठी तलाठी संदर्भातल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, या चॅनलला शेअर करा, लाईक करा या व्हिडिओला आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. ठीक आहे, सर्वांना धन्यवाद.